बीडमधील चौकाचे नामकरण अजितदादा पवार चौक असे होणार आहे. हो, बरोबर ऐकताय. बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा असलेले अमरसिंह पंडित यांनी हे नामकरण मनावर घेतल्याची चर्चा सुरू आहे. अजित पवार यांच्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्या नेत्यांची परवानगी असल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे. महाराष्ट्राचे लाडके दादा म्हणजेच अजितदादा पवार यांच्या निधनाच्या धक्क्यातून महाराष्ट्र अजूनही सावरलेला नाही. दुसरीकडे त्यांच्या स्मृती कायम स्मरणात राहाव्यात, त्यांच्या कार्याची सातत्याने आठवण यावी यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जागोजागी महत्त्वाच्या प्रकल्प आणि चौकाला अजितदादा यांचं नाव देण्यात येऊ लागले आहे. त्याच पार्श्वभूमीवर बीडसाठी मोठे योगदान असलेले आणि नगरपालिकेमध्ये नुकतीच सत्ता असलेल्या अजित पवार राष्ट्रवादी गटाकडून शहरातील प्रसिद्ध अशा जो नगर परिषदेला लागूनच आहे त्या बशीरगंज चौकाला अजितदादा पवार यांचं नाव देण्याचे निश्चित करण्यात आले आहे. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. राष्ट्रवादीचे नेते आणि अजितदादा पवार यांचे अत्यंत निकट असलेले माजी आमदार अमरसिंह पंडित यांनी हे नामकरण मनावर घेतले असल्याचे सांगण्यात येत आहे. जर या महत्त्वाच्या चौकाला अजितदादा यांचे नाव देण्यात आले तर तो मोठा सन्मानच असणार आहे. यामुळे राष्ट्रवादीत काम करणारे सगळे नेते आणि कार्यकर्ते एकमताने हा ठराव घेण्याच्या तयारीत असल्याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. अठ्ठावीस जानेवारी रोजी महाराष्ट्रामध्ये अत्यंत महत्त्वाची आणि दुःखदायक घटना घडली. अवघ्या महाराष्ट्राचे लाडके असलेले अजितदादा पवार यांचे बारामती येथेच विमान अपघातात निधन झाले. त्यांच्या मृत्यूला सात दिवस झाले असले तरी अद्याप महाराष्ट्र या धक्क्यातून सावरलेला नाही. राजकीय, सामाजिक, सहकार आणि उद्योग अशा सगळ्याच क्षेत्रामध्ये अजितदादा पवार यांचाच जयघोष होताना दिसत आहे. हा फार मोठा धक्का असला तरी त्यांच्या आठवणी सतत मनामध्ये याव्यात, त्यांच्या स्मृतीला सातत्याने उजाळा मिळावा यासाठी त्या त्या क्षेत्रातील मंडळी वेगवेगळे निर्णय घेताना दिसत आहे. यातूनच पुण्याच्या प्रसिद्ध रिंग रोडला अजितदादा यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी पुढे करण्यात आली आहे. राज्यामध्ये प्रसिद्ध असलेल्या कात्रज दूध संघाने तर ठराव घेऊन त्या दूध संघाला अजितदादा पवार यांचे नाव देखील दिले आहे. दुसरीकडे राज्यामध्ये प्रचंड गाजलेल्या लाडकी बहीण योजनेला अजितदादा यांचं नाव देण्यात येण्याची मागणी त्यांचेच निकटवर्तीय आमदार अमोल मिटकरी यांनी केली आहे. एवढेच नाही तर अजितदादा यांच्या संकल्पनेतून आणि योगदानातून पुण्याला लागून असलेले पिंपरी चिंचवड हे अत्यंत वेगाने विकसित झाले. संपूर्ण जगामध्ये त्या विकासाची चर्चा देखील झाली आणि त्याच्या मागे सगळ्यात मोठे योगदान अजितदादा यांचेच होते. त्यांनी अत्यंत नियोजनबद्धपणे पिंपरी चिंचवडचा विकास घडवून आणला. यामुळे त्या शहराला अजितदादा यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी देखील पुढे करण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर बीडमधील महत्त्वाच्या असलेल्या बशीरगंज चौकाला अजितदादा यांचे नाव देण्याची मागणी झाली आहे. गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रवादीच्या माध्यमातून बीड शहरच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याच्या विकासामध्ये अजितदादा यांचं मोठं योगदान झालेलं आहे. बीड शहरावर त्यांचे विशेष प्रेम होते. शहरातील अनेक प्रकल्प मार्गी लावण्यासाठी त्यांनी गेल्या तीस वर्षामध्ये मोठा निधी देखील दिला. अनेक आमदारांनी निधी दिल्याच्या या बातम्या प्रसिद्ध देखील केल्या आहेत.
नव्या सरकारमध्ये ते बीड जिल्ह्याचे पालकमंत्री झाले तेव्हापासून त्यांनी बीड जिल्ह्याच्या विकासाचा ध्यासच घेतला होता. येत्या काळामध्ये त्यांच्या माध्यमातून मोठा विकास जिल्ह्याचा होणार होता. त्यात बीड नगरपालिकेवर त्यांची सत्ता असल्याने शहराचा संपूर्ण कायापालट होईल असे गृहीत देखील धरण्यात येत होते. स्वतः अजितदादा पवार यांनी सुद्धा बीडचे बारामती करीन असे भर सभेत म्हणले होते. अर्थात दादा गेले असले तरी सत्ता कायम आहे, बीडचा आणि जिल्ह्याचा विकास होणारच आहे. मात्र ज्या बीडसाठी दादा यांची एवढी तळमळ होती आणि यासाठी त्यांनी जिल्ह्यातील आमदार, कार्यकर्ते आणि सगळ्यांनाच बळ दिले ते अत्यंत महत्त्वाचे ठरत आहे. यामुळे सर्वत्र दादांचा आदर व्यक्त होत असताना अनेक ठिकाणी त्यांचे नाव दिले जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर बीड नगर परिषदेला लागून असलेल्या आणि राजकीय सामाजिक दृष्ट्या प्रसिद्ध असलेल्या Bashirganj chowk याला अजितदादा पवार यांचं नाव देण्याचा प्रस्ताव जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे आमदार, नेते आणि तमाम कार्यकर्ते यांच्याकडून आल्याची माहिती मिळत आहे. विशेष म्हणजे यासाठी अजित पवार यांचे अत्यंत विश्वासू निकटवर्तीय असलेले माजी आमदार अमरसिंह पंडित यांनी हा विषय गांभीर्याने घेतले असल्याचे सांगण्यात येत आहे. दुसरीकडे नामकरण करण्यासाठी ज्या कायदेशीर बाबी लागतात त्या पूर्ण करण्यासाठी आमदार विजयसिंह पंडित कामाला देखील लागले असल्याची माहिती आहे. आदरणीय दादा यांनीच अमरसिंह पंडित यांना पूर्णपणे उभे केले असल्याचे सर्वश्रुत आहे. यामुळेच या अत्यंत महत्त्वाच्या आणि वर्दळीच्या ठिकाणाला दादांचे नाव देण्याची संकल्पना देखील त्यांनीच केली आहे. या प्रस्तावाला राष्ट्रवादीमध्ये काम करणाऱ्या सगळ्याच नेत्यांची संमती मिळत आहे. अगदी नगराध्यक्षापासून ते प्रत्येक समाजातील नेते हा निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमध्ये सामील असल्याची खात्रीलायक माहिती असून अजितदादा यांना बीड शहराकडून ही सगळ्यात मोठी आदरांजली ठरणार आहे. आमदार विजयसिंह पंडित यांना अजितदादा पवार यांच्या मृत्यूचा प्रचंड मोठा धक्का बसलेला. दादांच्या मृत्यूची बातमी अचानक कळाल्यानंतर आमदार विजयसिंह पंडित यांची अवस्था अत्यंत भावूक देखील झाली होती. कल्पनेच्या पलीकडचा हा फार मोठा धक्का होता असंही ते बोलले. मात्र दादांची एनर्जी आणि त्यांनी दिलेला संदेश जपताना त्यांचे नाव कायम स्मरणात राहावे आणि येणाऱ्या पिढीला त्यातून चांगला संदेश मिळावा यासाठी आमदार विजयसिंह पंडित हे जिल्ह्यामध्ये आणि त्यांच्या मतदारसंघात वेगवेगळे उपक्रम राबवणार आहेत. त्याच अनुषंगाने प्रसिद्ध अशा बशीरगंज चौकाला अजितदादा यांचे नाव देण्यात यावे यासाठीही प्रयत्न सुरू झाले आहेत. बशीरगंज चौकाला अजितदादा पवार यांचे नाव देण्यात यायला हवे का? कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.